शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ झाल्याशिवाय शिवसेना शांत बसणार नाही, असे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शेतकरी शिवसंपर्क अभियानादरम्यान आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं.
गेली 4 वर्षांपासून सततचा दुष्काळ आणि शेतमालाला भाव न मिळाल्यामुळे शेतकरी वर्षानुवर्षे कर्जाच्या सागरात बुडत आहे. यामुळे अनेक वर्षानंतर शिवसेनेकडून शिवसंपर्क मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेची सुरुवात मराठवाड्यापासून होईल असे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं.
म्हणून आमची मागणी अशी आहे की लवकरात लवकर तमाम शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारने कर्जमुक्त केलंच पाहिजे आणि त्याच्यानंतर जर का ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना, कारण आता तुम्ही जिल्हा बँका जवळपास मोडीत काढलेल्या आहेत, राष्ट्रीय बँका आता गावागावात पोचल्या असतील, मला कल्पना नाही, प्रत्येक गावात काही मी गेलेलो नाही, पण या राष्ट्रीय बँकांचं शेतकऱ्यांशी किती नातं आहे हे सर्वश्रुत आहे. काही का असेना, मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही आहे. राष्ट्रीय बँका तर राष्ट्रीय बँका, सरकारने त्यांना जो शेतकरी कर्ज मागेल त्याला कर्ज देणं हे भाग पाडायला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की कर्जमुक्ती ही पहिली झालीच पाहिजे. त्याकरता कर्जमुक्तीसाठी आम्ही लवकरात लवकर शिवसेनेच्या वतीने नुसते यात्रा नाही काढणार, तर शेतकऱ्यांना मी आता एक आत्मविश्वास देऊ इच्छितो की आता तुम्ही सगळे सोबत या, मी कर्जमुक्त होणारच, अशी एक अभिनव संकल्पना शिवसेनेच्या वतीने आम्ही लवकरात लवकर जाहीर करतो आहोत. त्याचं थोडंसं आज मी एक वाच्यता केलेली आहे आणि आज मी मराठवाड्यात फक्त या मराठवाड्यातल्या लोकांना भेटलोय, लवकरात लवकर मी महाराष्ट्रातल्या लोकांना सगळ्यांना बोलवीन आणि त्यांच्यासमोर या संकल्पनेची जी काय मांडणी आहे ती मी जाहीर करेन. समजा आता ही संकल्पना मला राबवायची आहे, कोणाच्या माध्यमातून मी राबवू? मला गावात खेड्यापाड्यात जे माझे सैनिक आहेत, कार्यकर्ते आहेत, तेच हे सगळे जी काही संकल्पना आहे ती राबवणार आहेत. जी काही संकल्पना मी जाहीर करणार आहे ती संकल्पना गावातल्या खेड्यापाड्यातल्या किंबहुना अत्यंत रिमोट एरियामधल्या शेतकऱ्यापर्यंत हाच माझा कार्यकर्ता नेणार आहे.
ज्या सत्तेमध्ये आम्ही आहोत त्या सत्ताधाऱ्यांनी जर शेतकऱ्यांचे कर्ज माफी केली नाही तर शिवसेना स्वतंत्र लढत लढेल आणि ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची शेवटची लढाई असेल असे देखील शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
मला असं वाटतं की पहिल्या प्रथम ज्या सत्तेत आम्ही आहोत त्या सत्तेकडनं पहिल्यांदा शेतकऱ्यांना न्याय मिळतो का हा प्रयत्न आम्हाला टोकाला जाऊन करावा लागणार आणि शेवटी नाही झालं तर मग काय आलीच लढत.
मुंबई चुनाव के बाद आपकी ताकत दिख गई पूरे महाराष्ट्र को, हिंदुस्तान को. क्या आपको लगता है आने वाले चुनाव में शिवसेना अपने दम पर चुनाव लड़ेंगे?
चुनाव की बात अभी मैं नहीं सोच रहा हूँ, फिलहाल मेरे सामने तो काश्तकार है और रोज़ाना कहीं ना कहीं उनकी आत्महत्या की खबरें मैं पढ़ रहा हूँ और इसके बावजूद अगर मैं सिर्फ चुनाव पर नज़र रखूँ।
या पत्रकार परिषदेला अनेकांची उपस्थिती होती.